21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. महाराष्ट्र शासन उपवन विभाग संगमनेर, मालपाणी चॅरिटेबल ट्रस्ट, मालपाणी परिवार यांच्या अर्थसहाय्यानं ग्रामपंचायत धांदरफळ बुद्रुक आणि ग्रामस्थ यांच्या लोकसहभागातून तसेच दंडकारण्य अभियानांतर्गत हरित वसुंधरा अभियानाचे जनक आणि मालपाणी उद्योग समूहाचे संचालक वृक्षमित्र मनीषभाऊ मालपाणी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कारेश्वर हिल्स करमाळा या ठिकाणी साजरा झाला. तर मनीषभाऊ मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्तानं 51,000 वृक्षारोपण संकल्प पूर्ती सोहळा साजरा झाला. या कार्यक्रमासाठी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी, गिरीश मालपाणी, सुवर्णा काकी मालपाणी, रचना मालपाणी, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक आशिष मालपाणी, उद्योजक भाऊसाहेब डेरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामहरी कातोरे, धांदरफळ ग्रामपंचायतीचे सरपंच उज्ज्वला नवनाथ देशमाने, वनपरिक्षेत्र अधिकारी संदीप पाटील, सागर केदार यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार धांदरफळ ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं केला गेला. तर सत्कारमूर्ती मनीषभाऊ मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्तानं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वटवृक्षाचं रोपण केलं गेलं. या भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन स्वदेश उद्योग समूहाचे संचालक बाळासाहेब देशमाने यांनी केलं. तर मालपाणी उद्योग समूहाचे संचालक डॉक्टर संजय मालपाणी, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, गिरीश मालपाणी, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, सुवर्णा काकी मालपाणी यांनीही मनीष भाऊंचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
खरं तर 20 वर्षापूर्वी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यामध्ये दंडकारण्य अरण्य अभियान सुरू झाला आणि त्याचा एक सिंहाचा वाटा आदरणीय मनीष भाऊंनी उचलला आणि साधारणतः 8-9 वर्षापासून आदरणीय मनीष भाऊ मालपाणी यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या डोंगरावर वृक्षारोपण करण्याची संकल्पना नामदार थोरात साहेबांनी मांडली आणि वाढदिवसानिमित्त एक मनीष भाऊनी थोरात साहेबांनी सुद्धा सांगितलंय की आपण व्हिडिओमध्ये पाहाल की मनीष भाऊनी वाढदिवस एक निराळ्या पद्धतीने साजरा करण्याची किमया ह्या महाराष्ट्राला दाखवून दिली आहे.
आणि साधारणतः 8-9 वर्षापूर्वी सुधीर हॉटेलच्या पाठीमागचा खांडेश्वर डोंगर हा त्या ठिकाणी वृक्षारोपण झालं, त्याला नाव मल्हारगड दिले गेलं आणि खूप सुंदर झाडं तिथं लावले गेले. त्यापूर्वी जाणता राजा मैदानाच्या कडेला वृक्षारोपण झालं, मालपाणी नगरमध्ये वृक्षारोपण झालं, सुवर्णनगरमध्ये वृक्षारोपण झालं. त्याचबरोबर खांडगाव येथील कपालेश्वर मंदिराच्या पाठीमागे वन ट्री म्हणून अगदी विस्तीर्ण असा असलेला डोंगर तिथं वृक्षारोपण झालं. तसंच दंडकारण्य अभियाना अंतर्गत करे घाटामध्ये वृक्षारोपण झालं. शेजारी असलेल्या अमृतवाहिनी बँकेच्या माध्यमातून शेजारच्या पिंपळगाव कोंजिऱ्याचा डोंगर सुद्धा वृक्षारोपणाने आपल्याला जर पाहिलं तर आपल्याला दिसेल का सुंदर असे वृक्ष त्या परिसरामध्ये वाढले गेले आहे, का जे कोणीही कधीही स्वतःची जाहिरात करत नाही असे आमचे दशरथ वरपे सर 1.5 महिन्यापासून वरपे सर, मी, आमच्या गावातील सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि गावातील सगळे ग्रामस्थ, करमाळा विभागातील ग्रामस्थ या डोंगराच्या परिसरामध्ये फिरत आहे आणि वरपे सरांच्या माध्यमातून दंडकारण्याचं खूप मोठं काम या तालुक्यामध्ये चालू आहे. आदरणीय थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दंडकारण्याच्या अभियाना अंतर्गत आणि मालपाणी ग्रुपच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली उभे आहेत. आज आपण आंबोऱ्याचा डोंगर पाहिला, तिकडचा पिंपरण्याचा डोंगर पाहिला, तसाच कारेश्वरचा डोंगर सुद्धा आपण आता डेव्हलप करणार आहोत. मनीष भाऊनी वन ट्री म्हणून खांडगावचा डोंगर खूप सुंदर असा डेव्हलप केलेला आहे आणि त्याला साथ आमच्या रचना भाभीची लागते. वर्षभर ते रोपं तयार करायचे आणि ऑगस्टमध्ये ते रोपं, ऑगस्टच्या अगोदर ते रोपाचं रोपण केलं पाहिजे असा संकल्प असतो. सुमारे 30 ते 40 लाख रुपये खर्च मालपाणी परिवाराने या डोंगराच्या वृक्षारोपणासाठी केलेला आहे. एक शेततळं सुद्धा इथं तयार केलेलं आहे. त्याचबरोबर ठिबक सिंचन प्रत्येक झाडाला पाणी पोचेल असं जवळजवळ 14 ते 15 लाख रुपये खर्च करून ठिबक सिंचन सुमारे 50 एकरच्या या डोंगरामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि ठिबक सिंचनचं सुद्धा काम जोरात चालू आहे. आणि निश्चित मनीष भाऊंचा वाढदिवस हा एक वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने साजरा होतोय आणि त्याचा अभिमान आहे आम्हाला धांदरफळकरांना का तो धांदरफळच्या कारेश्वर हिलमध्ये साजरा होतोय. खरं तर ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आमच्या धांदरफळकरांसाठी. आणि मनीष भाऊंना मी सांगितलंय की आता ह्या वर्षी हा डोंगर झालाय, पुढच्या वर्षी आता हा बाजूचा डोंगर, समोरचा डोंगर आहे तो वडगाव लांडगा आणि धांदरफळ बुद्रुक शिवारामध्ये आहे, हा पण तसाच दोन्ही शिवारामध्ये आहे. तर आपल्याला पुढच्या वर्षी त्या झाडावर डोंगर आपल्याला त्या तिथे करायचा आहे, डोंगरावर झाडे लावायचे आहे.
आज या ठिकाणी देशमाने,
लय बुळबुळ मध्ये.
परदेशी, आमचे सगळेच मित्र, या सगळ्या मंडळींनी ज्या पद्धतीनं मागच्या 1.5-2 महिन्यापासून या डोंगरावर काम सुरू केलं, मनीषच्या वाढदिवसाचा आनंद निश्चित मोठा आहेच, पण मनीषच्या वाढदिवसाला ज्या डोंगरावर आपण जातो त्या डोंगरावर गेल्यानंतर तिथली झाडं, तिथली वाढती झाडं पाहून जो आनंद होतो तो त्यापेक्षाही खूप जास्त मोठा असतो. मनीष एक असं व्यक्तिमत्व आहे की एखादी गोष्ट मनात आणली की ती त्याचा पिच्छा सोडायचा नाही आणि ते करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं. वरकरणी अतिशय स्पष्ट वक्ता असलेला मनीष, जे मनात असेल ते ठडकन बोलून देणार. परंतु माझा अनुभव हा आहे की जितक्या सहजतेनं तो ते बोलतो तितक्या सहजतेनं जर त्यात काही गडबड असेल तर ती पण स्वीकारून टाकतो आणि सगळ्यांना घेऊन पुढे चालणं, असं मोकळ्या मनाचं व्यक्तिमत्व जर कोणतं असेल आणि मदतीला अतिशय तत्पर, मदतीला तत्पर म्हणजे आउट ऑफ बॉक्स जाऊन मदत करणं, आपल्या क्षमतांच्या पलीकडे जाऊन मदत करणं, आपल्या मित्रांसाठी कायम उपलब्ध असणं, त्यासाठी रात्रंदिवस न पाहणं, अशा पद्धतीची व्यक्तिमत्व ही विरळी असतात, डाऊन टू अर्थ असतात. या झाडांप्रमाणेच ती देणारी असतात, सर्वांना त्या झाडाखाली येऊन बसावं वाटतं अशी ती व्यक्तिमत्व असतात. आणि तशातला एक आमचा मनीष आहे, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. त्याच्या कल्पनेतून वेगवेगळ्या पद्धतीनं जे पार्क्स ठिकठिकाणी साकारत गेले, तोही एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर कशा पद्धतीनं अम्युजमेंट इंडस्ट्रीमध्ये सर्वात मोठं होता येतं. आणि आता जय त्याच्या जोडीनं हे सगळं काम पाहायला लागलंय. त्यामुळे इमॅजिका सारखा मोठा पार्क आणि साबरमती रिव्हर फ्रंटवर अहमदाबादमध्ये आपल्या संगमनेरचा पार्क आता तिथे जाऊन उभा राहणार आहे, अहमदाबादमध्ये झेंडा गाडला जाणार आहे. या निमित्तानं संगमनेरचे झेंडे ठिकठिकाणी गाडले जावेत अशी, कारण आता घोडा मैदान खूप जवळ आहे, आणि त्या मैदानावर आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण काम करतो. आपल्या सर्वांचं अनेक वर्षांचं जे स्वप्न आहे की त्यांनी आता मुख्यमंत्री व्हावं, ते निश्चितपणे आवाक्यात आलेली घटना आहे असं मला वाटतं. आणि या निमित्तानं त्यांनाही मनःपूर्वक शुभेच्छा देतो.
रचना बाबींनाही झाडात फार आवड आहे आणि त्यामुळे त्या नर्सरी करतात, म्हणजे लहान रोप तयार करतात आणि मनीष भाऊ ते लावून ते मोठं करतात. आत्ताच वरपे सर भेटले होते तेव्हा ते म्हटले की आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व डोंगर आपल्याला हिरवीगार करायची आहेत आणि 10 वर्ष अजून लागणार आहेत. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर सर्व डोंगरांवर भरपूर झाडं असतील आणि त्यामुळे दरवर्षी पाऊस देखील चांगला पडेल. आज आपल्या सगळ्यांच्या मनातील जे आपल्या मनात आपण जे विचार करत होता तेच विचार संजू भाऊ यांनी बोलून दाखवले. आपल्या संगमनेरचं नाव मी जिथे जिथे बाहेर जात असतो तेथे सर्वजण म्हणतात तुमचं शहर हे फार चांगलं आहे. तर मी हेच सांगत असतो की आमचे बाळासाहेब थोरात तसेच आमचे डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे, आता जयश्रीताई, हे सर्व व्यापाऱ्यांना नेहमी पुढे जाण्याची संधी देतात. जे औद्योगिक संगमनेरचं औद्योगिकरण झालेलं आहे त्यालाही नेहमी ते सपोर्ट देत असतात आणि त्यामुळे आपल्या संगमनेरची प्रगती होत असते. आता निश्चितच आपले आदरणीय बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्री होणार आहेत आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला संगमनेर लवकरच जिल्हा होईल अशी या निमित्ताने मी बाळासाहेब थोरात यांना फार फार सगळ्या संगमनेरकरांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. देशमाने मी सत्यभामी कायम फिरत असतो तेव्हा आमची हीच चर्चा असते की एकदा की आपला संगमनेर जिल्हा झाला की मग आपले नामदार साहेब देखील दरवर्षी आणि येणाऱ्या अनेक वर्ष हे मुख्यमंत्री म्हणूनच राहतील.
खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन आज या ठिकाणी देशमाने साहेबांनी त्यांच्या संपूर्ण ग्रुपने या ठिकाणी केलेलं आहे. मनीष भाऊंविषयी आपण सर्वांनी तितक्या वेळ खूप सुंदर माहिती त्यांच्याविषयी ऐकली आणि आपण खूप भाग्यवान आहोत की आपण जर सगळ्या बाजूनी बघितलं तर आपण सगळ्या बाजूनी सुंदर सुंदर डोंगर या ठिकाणी आहे. कनकेश्वरचा हा समोरचा डोंगर आहे, पिंपळगाव कोंजिराचा समोर बाळेश्वर आहे, तिकडे निधनेश्वर आहे, कपालेश्वर आहे, रामेश्वर आहे, किती किती म्हणजे सगळे शंकराचे मंदिर आणि सगळे मल्हारगड, खंडोबाची सगळी गड, म्हणजे इतके खंडोबा आहे आपल्याकडे आणि इतके महादेव आणि शंकर आहेत की जे सगळे डोंगर आहेत की ते दुधेश्वरचा डोंगर सुद्धा आता आपण करायला घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मल्हार घाटपासून सुद्धा आपण करायला सगळं काही घेतलेलं आहे. आणि सगळे डोंगर आपल्याला या दंडकारण्य अभियानच्या अंतर्गत मधून प्रत्येक फॅमिलीने, प्रत्येक संस्थेने या ठिकाणी घेतलेले आहे आणि ते सजवण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. पिंपरण्याचा एक सुंदर डोंगर आहे, तो सुद्धा SMBT ने घेतलेला आहे आणि त्याला फादर भाकर हरमन हिल्स नाव दिलेलं. अतिशय सुंदर, खूप सुंदर. जसा कपालेश्वर आहे, कपालेश्वरवर पहिल्याच वेळेस जेव्हा दादांनी हे अभियान 2006 साली सुरू केलं त्यावेळेस सायखिंडीच्या डोंगरावर गेलो होतो, म्हणजे डाग्या आणि वाऱ्या डोंगरावर गेलो होतो आणि तिथं खूप बियाणं लावलं, खूप बीजारोपण केलं आणि इतका ते सायखिंडीचे लोक आधी पाऊसच नव्हता झाला, इतका पाऊस, इतका पाऊस, धोधो पाऊस त्याच दिवशी झाला. आणि अशा प्रकारे सगळे डोंगर आता आपण संस्थेना, आपल्या अनेक ज्या संस्था आहेत त्यांनी घेतलेले आहे आणि ते सजवण्याचं, वृक्षारोपण करण्याचं काम यामधनं चालू आहे. अनेक शाळेंच्या माध्यमातनं, ग्रामपंचायतच्या माध्यमातनं आणि संस्थेच्या माध्यमातनं हे सगळे काही काम चालू आहे. देशमाने साहेबांनी आधी आपल्या धांदरफळ गावामध्ये प्रवरेच्या तीरावर खूप चांगलं वृक्षारोपण त्या ठिकाणी सुद्धा केलेलं आहे.
सामाजिक कार्यामध्ये अतिशय अग्रेसर असणारे मालपाणी परिवाराचे महत्त्वाचे संचालक वृक्षमित्र मनीष भाऊ मालपाणी, एक नवीन उपाधी त्यांना आता इथे दिलेली आपण सर्वांनी वृक्षमित्र. आणि मी त्यांच्या जेवढे जेवढे वाढदिवसाला गेलो त्या प्रत्येक वाढदिवसामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा हमखास त्या ठिकाणी होता. तेव्हा त्यांच्या माध्यमातून आज इथे हे कपारी ही जी टेकडी आहे ही अतिशय सुंदर रीतीने वृक्षराजीने सजणार आहे. असा हा वाढदिवस वेगळ्या आणि अतिशय अभिनव पद्धतीने साजरा होतोय. बाळासाहेब देशमाने यांनी खरोखर खूप चांगलं पुढाकार घेऊन मनीष भाऊंचा वेगळ्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा होतोय. आणि जे आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी, दादांनी जे दंडकारण्य अभियान सुरू केलं, त्यांचं वय 84 वर्षाचं होतं. मला आठवतं त्या दिवशी एक ते पुस्तक वाचता वाचता अचानक त्यांचा आम्हाला फोन आला, आधी इकडे या म्हणे. मी म्हणलं काय दादांना एकदम अचानक कसं बोलवलं, मला दुर्गा आम्ही सर्व गेलो तिथे, दादांचं बऱ्याच प्रमुख लोकांना बोलवलं. त्यांनी सांगितलं की आपलं हे दंडकारण्य अभियान करायचंय. त्यांनी एक शब्द वापरला होता, ते म्हणे हे पुस्तक सौ दुर्गा यांनी त्यांना पुस्तक वाचायला दिलं होतं, झाड लावणारा माणूस. त्यांनी माझ्या डोक्यामध्ये चमक आली म्हणे हे पुस्तक वाचल्यानंतर. आणि मग त्यांनी जे ठरवलं त्याच्यानंतर त्यांचा तो उत्साह, सौ दुर्गाने जे काय आता टेकड्यांचे नावं घेतले, दादांचे सगळे टेकड्या पाठ, ते रोज पहाटेच उठायचे आणि कागद घ्यायचे आणि कागदावर मग त्या टेकड्यांचे चित्र काढायचे आणि आम्हाला कागद द्यायचे. मग ते लगेच त्यांनी ग्रीन आर्मी, तयार केली, मग त्याचा तो ड्रेस कोड आणि ते सर्व सर्व तर त्यांचा तो उत्साह पाहिल्यानंतर आम्हालाच कधी कधी लाजल्यासारखं वाटायचं की दादांचा एवढा प्रचंड उत्साह आहे. आणि मग सगळेच कामाला लागले. सुरुवातीला आपण बिया टाकायचो, परंतु आपल्या इकडे डोंगर खूप हे झालेले, माती खूप कमी आहे आणि त्यामुळे आपण वेगवेगळे बदल करत गेलो. आणि आता जे काही बदल झाले आहेत ते खरोखर आता आपल्याला म्हणजे चांगलं यश किंवा चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळतील अशा पद्धतीने नियोजन त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि खूप सर्वांच्यामध्ये आता सहभागही लोकांचा खूप वाढतो. वेगवेगळ्या संस्था त्या ठिकाणी पुढे येत आहेत, मदत करतायत. त्यामध्ये मालपाणी परिवाराचंही खूप मोठं त्या ठिकाणी सहकार्य आहे. मग खांडेश्वरचं मंदिरचं ते तिथला परिसर असेल किंवा आता ही टेकडी त्या ठिकाणी घेतली आणि सर्वांच्या सहकार्याशिवाय शेवटी ही चळवळ आहे, ही पर्यावरणाची चळवळ आहे, पृथ्वीला वाचवण्याची चळवळ आहे, माणसाच्या आणि सर्व सजीवांची वाचवण्याची ही चळवळ आहे. आता आम्ही म्हणजे सांग की सप्तशृंगी हे आपलं सर्वांचं आवडतं आहे श्रद्धास्थान आहे. आपण लोकचळवळ आपल्या दंडकारण्य अभियानच्या माध्यमातून आता तिथे वृक्ष लागवड करायचं ठरवलेलं आहे. आणि जवळजवळ 100 एकरवर CCT घेऊन, म्हणजे मी वरपे सरांना सहज म्हणलं, आपण नेहमी दर्शनाला जातो, तिथे गेलं की पाहिलं की सप्तशृंगी गडावर म्हणजे एवढी आपली श्रद्धा आहे, पण तिथे आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणलं. इतकं मला वाईट वाटतं किंवा तिथं झाडं वगैरे नाही आहेत. मग ते काय वरपे सरांना सांगितलं की मग पुढचे कामं सोपी असतात. आम्ही लगेच त्या वनाधिकाऱ्याला पकडलं. सुरुवातीला वन खातं जरा खळखळ करत होतं, परंतु आता खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी तिथे सहकार्य केले. आणि आता जवळजवळ 100 एकरवर आपण CCT घेऊन तयार झालेत. आता तिथे पाऊस जास्त असतो, त्यामुळे आता ही चळवळ खऱ्या अर्थाने आपल्याला महाराष्ट्रामध्ये न्यायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की आज आता मनीष भाऊ आलेले आहेत, त्यामुळे महाराष्ट्रभर जायला आम्हाला काही अडचण नाही. तुमच्यासारखं धडाडीचे व्यक्तिमत्व आमच्याबरोबर आलंय, आता काहीच अडचण नाही. आपण निश्चितपणाने ही चळवळ महाराष्ट्रामध्ये घेऊया.
यावेळी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी मनीष मालपाणी यांचं कौतुक केलं आणि मालपाणी परिवाराचं अभिनंदन केलं. तर सत्कारमूर्ती मनीष भाऊ मालपाणी यांनी उपस्थित मान्यवर आणि या कार्यक्रमाचं आयोजन करणारे स्वदेश उद्योग समूहाचे संचालक बाळासाहेब देशमाने तसेच धांदरफळकर यांचे आभार मानले.
माझ्या मते कायमच सगळ्यांच्या स्मरणात राहील असा वाढदिवस आज आहे. असा एक दिवस होता का कारेश्वरच्या माथ्याला आपण होतो. काही गोष्टी असतात जीवनात का त्या फार थोड्या लक्षात राहत असतात. माझ्या मते जो जो चढून आला त्याच्या तर पक्क लक्षात राहील. गाडीनं आल्यावर थोडासा फरक होईल, परंतु चढून आला त्याचे पक्क लक्षात राहील. असा हा अभिनव असा वाढदिवस आहे. इतका सुंदर चाललेला आहे की इथे म्हटले बाळासाहेब देशपांडे की श्रावण, याला श्रावण सरी म्हणतात. ऊन पडतं, परत सरी येते, परत ऊन पडतं. पण उन्हानं आणखी एक शिकवलं तुम्हाला, जेव्हा ऊन पडतं ना चांगलं कडक, आता थोडं ढिलं आहे परंतु थोडं कडक पडलं का तुम्हाला इथं उभे राहिले त्यांचा हेवा वाटायला लागतो, दत्ताचा यांचा, कारण ते सावली ते आपणच ऊन ते.
ते तुम्हाला शिकून जातं ते जेव्हा उन्हात असतं त्यावेळेस सावलीचं महत्व वाटतं, त्यापेक्षा सावलीच निर्माण करा, उन्हात राहू नका, हे सांगणारा असा संदेश त्याच्यामध्ये. आणि हे खरं वृक्षारोपणाचं असं एक वाक्य आहे की जेव्हा पाणी संपतं ना, विहिरीचं पाणी संपलं मग पाण्याचं महत्व कळतं, टाकीतलं पाणी संपलं टाकी लगेच कळतं महत्व, लाईट गेल्यावर लाईटचं महत्व कळतं. काही गोष्टी अशा असतात की ज्या दिल्यात आपल्याला त्याचं महत्व संपून गेलेलं असतं, परंतु ते नसतं त्यावेळेस त्याचं महत्व कळतं. मनीष भाऊ भाग्यवान आहे की एवढं सुंदर असा वाढदिवस कोणाचा झाला असेल की नाही मला माहित नाही, इतका चांगला वाढदिवस, खरं ह्या वाटावा इतका सुंदर वाढदिवस आहे तुमचा आजचा, एक आनंदाचा असा वाढदिवस आहे. आणि याच्या निमित्तानं जे आपण झाड लावतो ना, खरं सांगतो झाडाची वाढ जशी होत चालती त्यातला आनंद वेगळा असतो. ज्याला घेता आला त्याला येतो मात्र, ज्याला घेता आला तर तुम्ही झाडं लावा आणि त्याची वाढ पहा, तुम्हाला तिचा आनंद वाटत आहे. आणि फळ पहिलं फळ मिळतं ते तर खूपच आनंदाचं असतं. आणि म्हणून हे अत्यंत चांगल्या प्रकारे हा वाढदिवस आपण साजरा करतो. परंतु आज कपालेश्वर, ज्याच्यामध्ये मनीष भाऊंचा खूप मोठा वाटा आहे, मालपाणी परिवारांना मोठा वाटा उचललेला आहे, ते कपालेश्वर आज टुरिझमचं चांगलं ठिकाण झालेलं आहे. की डोकं शांत करायचं असेल, आता खरं म्हणजे संजय भाऊ तुमचं डोकं शांतच असतं तरी वर जाता तुम्ही, ज्याचा तापतो त्यांना वर जावा, त्याचं शांत झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला सांगतो, कपालेश्वर अत्यंत सुंदर ठिकाण झालंय. परंतु त्याचबरोबर देवगड खूप कठीण होतं, कारण ते सगळं खडकच आहे, तरी आमच्या दूध संघावाल्यांनी तिथं ते हिरवं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण काही झाडं उपटणारे माणसं फिरत असतात, त्यांचं का आपलं झाडं लावायचं वाढवायचं असा कार्यक्रम चाललेला असतो, चांगलं करायचं म्हणजे चांगलं सकारात्मक. काहीला झाडं उपटायला आवडतं.
प्रत्येक वाढदिवसामध्ये 100, 200, 300 आपण झाडं लावू असं ठरवलं आणि तसे काही उपक्रम केले. परंतु मनामध्ये असा विचार आला की आपण हे 200-300 झाडं लावून काय होणार आहे, आणि मग आपण काहीतरी मोठा ध्यास, मोठा विचार केला पाहिजे. आणि त्या दृष्टीने झाडं जर जगवायची असतील तर खऱ्या अर्थाने पाण्याची व्यवस्था पाहिजे. कारण आपल्याला वन खात्याच्या माध्यमातून आपल्याला डोंगर अवेलेबल करता येतो, मशीन अवेलेबल करता येतं, रोपं अवेलेबल करता येतात, परंतु पाणी नसेल तर काय करणार. आणि जर 2-3 वर्ष आपण जर चांगल्या पद्धतीने पाणी घातलं तर त्या ठिकाणी सुंदर अशी वनराई निश्चितपणे निर्माण होते. आणि मग तसं ती योजना आखली आणि त्यावेळेस दशरथ वरपे सरांनी देखील मला खूप मदत केली आणि संपूर्ण ते पाणी आम्ही ते वरती चढवण्यात आलं. आणि आज वन ट्रीचा जर आपण हे पाहिलं तर अत्यंत सुंदर असा ट्रेक झालेला आहे. तसंच बाळासाहेब देशमानेंच्या माध्यमातून, बाळासाहेब देशमाने म्हणजे आमचा जीवाभावाचा मित्र आहे आणि हे सगळं काय केलं हे सगळं बाळासाहेब देशमाने आणि त्यांच्या सर्व धांदरफळच्या टीमने केलं, ग्रामस्थांनी केलं. या ठिकाणी ध्रुवचे मुलं असतील, अनेक लहान लहान मुलं, शाळेतले मुलं येऊन त्यांनी इथे वृक्षारोपण केलेलं आहे आणि 25-30 हजार झाडं, 50,000 झाडं या ठिकाणी मुलांनी लावली, सर्व ग्रामस्थांनी लावली, टीमने लावली. आणि जसं आदरणीय पंतप्रधान मोदीजींचं एक वाक्य आहे की माँ को एक पौधा, माँ के लिए एक पौधा, म्हणजे आईच्या स्मृती निमित्त असेल किंवा वाढदिवसाच्या निमित्ताने असेल किंवा आपल्या घरामधील परिवाराच्या वतीने असेल, तर बाळासाहेब या ठिकाणी एखादा सेल्फी पॉईंट करा, काही झाडं ठेवा, खड्डे करा आणि त्यांना फक्त पाण्याची ड्रीपची व्यवस्था आपल्याला करता आली पाहिजे. आणि त्या ठिकाणी लोकांनी या वरती यायचं आणि गाडीने नाही चालत यायला पाहिजे आणि इथे झाडं लावली पाहिजे. आमचे पाची भाऊ म्हणजे सगळेच दुर्लभ आहे, चारी भाऊ. संजीव भाऊने इतकं सुंदर गीत रचलं आणि त्यांनी परवा मला सांगितलं की मनीष त्या ठिकाणी डोंगरावरती जायचं आहे आणि शूटिंग करायचं आहे आपल्याला. आता मला वाटलं पाऊस खूप आहे म्हणून मी पण हाफ पॅन्टवर गेलो आणि इतकं सुंदर त्यांनी गीत स्वतः रचलं ते मागच्याच वर्षी, आणि यावेळेस त्याच्यामध्ये बरोबर ध्रुवची विद्यार्थिनी पुण्याची सातवी मधली साहेब, तिचा तो आवाज आहे, म्हणजे 12 वर्षाची मुलगी आहे आणि इतकं सुंदर गीत त्यांनी रचलं. जसं संजू भाऊने माझ्याबद्दल सांगितलं की मनीष असं करतो तसं करतो, परंतु पाठीवर शाबासकी आणि खुल्या मनाने एखाद्याचा कौतुक करणं आणि त्याला प्रेरणा देणं हे कसं आहे संजीवकडून शिकलं पाहिजे. कारण की जेवढे जवळचे लोक असतात आपण थोडं एखाद्याला कॉम्प्लिमेंट देण्यामध्ये कंजूसी करत असतो सगळेच जण, परंतु दिल खुलासपणे कौतुक कसं करायचं हे संजीवकडून शिकायचं. आणि बद्दल कौतुक न करता ते साक्षात त्यांनी त्या चित्रफितीच्या माध्यमातून ते उतरवलं, मला त्याचा अभिमान आहे. जसं मित्र मिळणं अवघड आहे, बंधू मिळणं अवघड आहे, तसे आपल्यासारखे नागरिक मिळणं देखील अवघड आहे संगमनेरचा संपूर्ण परिसर. आणि त्याचप्रमाणे बाळासाहेब थोरात आणि डॉक्टर सुधीरजी तांबेंसारखे नेतृत्व मिळणं देखील हे देखील अवघड आहे आणि ते देखील आपलं भाग्य आहे की असे नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. 4-5 हजार रुपयांसाठी ते लिंबाचं झाड तोडून टाकतो, एखादं चिंचेचं झाड तोडून टाकतो, का म्हणे तो वसवा होतो. अरे वसवा होतो तर उभं जाणारं बुचाचं झाड लाव, अनेक प्रकारची झाडं आहेत. परंतु खरंच जर आपण चांगल्या पद्धतीने आपण हा संस्कार जर कीर्तनाच्या माध्यमातून, कारण तेव्हा लोक ऐकतात, भगवंताचा असेल तर लोक ऐकतात, तर असा जर आपण हे केलं तर निश्चितपणे आपलं हे सगळं सुजलाम सुफलाम झाल्यासारखं शिवाय राहणार नाही. आज अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी झाडं लावली आणि एक प्रकारे बाळासाहेब देशमानेंनी आज खूप मोठं आज दिंडी वगैरे सगळ्यांचं नियोजन केलं. खाली 2-3 हजार लोकांचं जेवणाचं देखील नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि आज मुलांच्या मनामध्ये देखील एक संस्कार नकळत पेरला गेला की आपण देखील मोठं झाल्यानंतर झाडं लावली पाहिजे, झाडं वाढवली पाहिजे. आणि निश्चितपणे हा 25-30 लाख रुपयाचा खर्च मालपाणी ग्रुपतर्फे केला जातो. परंतु आता दरवर्षी माझा वाढदिवस, जसं कोणीतरी सांगितलं की संजीवनचा वाढदिवस हा आखाडामध्ये येतो, परंतु महिना फार चांगला आहे, पवित्र महिना आहे ना, जुलैचा महिना आहे. आणि पुढचं जे बाळासाहेब समोरचं जे डोंगर आहे तो आपण पुढच्या 20 जुलैला संजू भाऊंचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करू आणि याहून मोठ्या पद्धतीने तो साजरा केला जाईल. आणि साहेब आपल्याला सगळ्या वाढदिवसाला यायचं आहे या कार्यक्रमाला. तुम्ही पुढे मागे जर मुख्यमंत्री झाला तर असं चालणार नाही, मला आता वेळ नाही.
तुम्हाला येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावेच लागतील.
या कार्यक्रमासाठी मालपाणी परिवारातील जय मालपाणी, श्रेया मालपाणी, यशवर्धन मालपाणी, हर्षवर्धन मालपाणी आणि मालपाणी परिवार यांची उपस्थिती होती. ॲडव्होकेट सदाशिव थोरात, अनिलराव काळे, सरपंच उज्ज्वला देशमाने, संगीता देशमाने, सुरेखा तोरकडी, वंदना कवडे, नवनाथ देशमाने, उपसरपंच संकेत वलवे, अनिल देशमुख, रावसाहेब डेरे, भानुदास शेटे, शिवाजी काळे, भारत कोल्हे, मनोज कवडे, जयराम दिवटे, सुनील देशमुख, विजय कोल्हे, स्वदेश परिवार तसेच सर्व संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, रामेश्वर पायदिंडी सोहळा वारकरी, लोकमान्य विद्यालय, जिल्हा परिषद शाळा, ध्रुव ग्लोबल स्कूल, शिक्षक, विद्यार्थी, अमृत उद्योग समूह, मालपाणी उद्योग समूह, पदाधिकारी, वन विभागाचे अधिकारी, ग्रामसेवक धुमाळ, मोहन देशमाने, सचिन देशमाने, अविनाश देशमुख, राजेश शिंदे, नाना कोल्हे, शुभम कोल्हे, अनिल कोल्हे, वृक्षमित्र परिवार यांची हजेरी होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाळासाहेब देशमाने यांनी करून उद्योजक भाऊसाहेब डेरे यांनी सर्वांचे आभार मानले, तर सूत्रसंचालन दत्ता कासार यांनी केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
तव सुयशोगानं सुदिनं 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 जन्मदिनं तव भवतु मंगलं जन्मदिनं मंगल हो.
जन्मदिन मंगल हो.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.